याच्यावर तुमच्या पार्टीचं काय म्हणणं
निवडणूक रोखे हे रद्द करण्यात यावेत. ज्यांना द्यायचे त्यांनी डंके की चोटवर देण्यात यावं. ज्या राजकीय पक्षांनी ते पैसे स्वीकारलेत त्यांनी ते नाही का या ठिकाणी जाहीरपणाने समोर सांगावेत, अन्यथा हा सगळा एकूणच चोर दरोडेखोर दरोडेखोरपणाचा प्रकार आहे असा आमचा थेट आरोप आहे.
तुमचे पण ना बॉन्ड्स आहेत त्यामध्ये सांगतात.
पद्धत पूर्ण बंद केली पाहिजे का?
या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी, अखिल भारतीय काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, सी पी एम असेल, सी पी आय असेल, त्याचबरोबर वेगवेगळे जे काही राजकीय पक्ष असेल त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, ह्या सगळ्यांना पैसा मिळाला आहे. पण ह्या वीस हजार कोटीतले साधारणतः बारा ते तेरा हजार कोटी रुपये एका भारतीय जनता पार्टीला मिळालेत. आमचाही नका जो राजकीय पक्ष जो दुसऱ्यांना या ठिकाणी पक्षाचं नाव आणि चिन्ह चोरून देण्यात देण्यात आला, त्याच्यामध्ये सुद्धा एक साठ एक कोटी रुपये देणगी आलेली आहे. पण ती जी देणगी आली ती चांगल्या संस्थांकडून आलेली आहे. त्याच्यामुळं उद्या त्या जर चो त्या का देणगीमध्ये कुठं काही चुकीचं आढळलं तर त्याचा हिशोबसुद्धा आम्ही द्यायला तयार आहोत. पण ह्या त्या बारा तेरा हजार कोटी रुपयाची ज्या देणग्या भाजपला मिळाल्या आहेत त्याच्यामध्ये मात्र ऑनलाईन गेमसारख्या, पबजीसारख्या किंवा एकूणच त्या ठिकाणी पत्त्याचा नाही का क्लब चालवणाऱ्या कंपन्यांचे पैसे घेतलेत, हॉस्पिटलचे घेतलेत, ज्या उड्डाणपुलाखाली शेकडो लोक मारली गेलेत, ज्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही अशांचे पैसे घेतलेत, त्याचा हिशोब मात्र भारतीय जनता पार्टीला या देशाला नक्की द्यावा लागेल.
दादा, काय राजकीय प्रश्न आहे? हो सर, एक रोल करा. अं, काल श्रीनिवास पवार आणि अं,